या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
नवरात्रीच्या काळात सिन्नर शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त करण्याचे आश्वासन सिन्नर नगर परिषदेने दिले होते. मात्र त्यालाही 3 महिने उलटून गेल्याने शुक्रवार दिनांक 10 डिसेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाने सिन्नर नगर परिषद प्रशासनाविरोधात ठिय्या आंदोलन करीत शहरातील पडलेल्या खड्ड्यांचे लोकप्रतिनिधींच्या नावाचे नामकरण करून अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करण्यात येऊन बरेचसे खड्डे स्वतः पदाधिकाऱ्यांनी मुरमाच्या साहाय्याने बुजवण्याचा प्रयत्न केला. सध्या सिन्नर नगर परिषद प्रशासन विविध समस्यांच्या गर्तेत सापडत चालले असून अतिक्रमणधारकांनी केलेले अनधिकृत बांधकाम असो की भाजीपाला मार्केटमधील व्यापाऱ्यांचा बेशिस्तपणा, यामुळे वाहतूक कोंडीसारखे प्रश्न निर्माण होत आहे. ऐश्वर्य उद्यानाचे लव्हर पॉईंट तयार होणे असो की शहरातील खड्डेमय रस्ते असो, यावर लक्ष देण्यासाठी नगर परिषद प्रशासनाकडे वेळच नाही. केवळ कचरामुक्त शहरासाठी मिळालेले मानांकन व पारितोषिक यातच स्वतःची पाठ थोपटून घेण्यामध्ये व्यस्त असलेले प्रशासन यांच्या वतीने नवरात्र काळात एक महिन्यात शहरातील सर्व खड्डे बुजवण्यात येणार असल्याच्या आश्वासनाचा विसर पडल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शुक्रवार दिनांक 10 डिसेंबर रोजी ठिय्या आंदोलन करीत प्रत्येक खड्ड्याला लोकप्रतिनिधी यांच्या नावाने नामकरण करून अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी बऱ्याच ठिकाणचे खड्डे मुरमाच्या साहाय्याने बुजवण्यात आले. या आंदोलनाची सुरुवात खासदार पूल येथील कामगार चौकात नुकतेच हेलिकॉप्टर दुर्घटनेत शहीद झालेले सर्व सैनिक दलाचे प्रमुख बिपिन रावत यांच्यासह 13 जणांचा दुर्दैवी अंत झाल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व नंतर आंदोलनास सुरुवात करण्यात आली. त्वरित नगर परिषदेने इतरही खड्डे त्वरित बुजवावे असे निवेदन देण्यात आले.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, सिन्नर नगरपालिका मुर्दाबाद, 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 सिन्नर नगरपालिका मुर्दाबाद.
नगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अधिकारी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ओके.
काम चुकार नगरपालिकेचा धिक्कार असो. काम चुकार नगरपालिकेचा धिक्कार असो.
नगरपालिकेचं करायचं काय? या नगरपालिकेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नगराध्यक्ष मुर्दाबाद, मुर्दाबाद. नगरपालिकेचा धिक्कार असो. करायचं काय?
मुर्दाबाद मुर्दाबाद.
नगराध्यक्ष, नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचा. या नगरपालिकेचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा.
चला. भारतीय जनता पार्टीचा.
मुख्याधिकारी, मुख्याधिकारी, भारतीय जनता पार्टीचा. नगराध्यक्ष, नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचा. या नगरपालिकेचं करायचं काय? या नगरपालिकेचं करायचं काय? मुख्याधिकारी, मुख्याधिकारी, भारतीय जनता पार्टीचा.
आम्ही बीजेपीचे माणसं तुम्हाला काही त्रास देणारे माणसं नाही. आम्ही ना दगडफेक करतो, ना काचा फोडतो, ना अधिकाऱ्यांवर चाल करतो, ना काही करतो.
आमचा शांततेत राहतो साहेब.
आम्ही जे करतो सगळं
तुम्ही शांततेत आमचे कामं केले तर आम्हाला इथे यायची गरज नाही पडणार.
सर्व कार्यकर्ते हांडे सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तुम्हाला हे सांगायला आलेलो आहे की आज सिन्नर शहरामध्ये आम्ही आंदोलन केलं. सिन्नर नगरपालिका हद्दीतल्या वेगवेगळ्या खड्ड्यांना फार मोठ्या वेगवेगळ्या रस्त्यांना फार मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले, लोकांचे प्रचंड हाल होतात. साधारणपणे महिना दीड महिन्यापूर्वी तुम्ही आम्हाला आश्वासन पण दिलं होतं का महिन्याभरामध्ये आम्ही सगळे खड्डे भरून काढू, लोकांचा त्रास आम्ही सुसह्य करू, परंतु तुम्ही दिलेलं आश्वासन काही पाळलं गेलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन करायची पाळी आली. याच्यावर तुमचा काय अभिप्राय तुम्ही सांगा, जनतेपर्यंत आम्हाला तो निरोप.
भारतीय जनता पार्टीचा.
तुम्हाला जे आश्वासन दिलं होतं त्या अनुषंगानं आडव्या फाट्याचं जे खड्डे बुजवायचे होते त्याचं टेंडरही झालंय, ते काम आज चालू पण झालंय. तुम्हाला येताना पाहिलं असेल तुम्ही ते आखलेलं वगैरे होतं बघा.
नाही नाही, फक्त आखलेले, काम नाही चालू.
हा, तर ते काम सुरू झालंय समजायचं आज. आणि हा खड्ड्याचा जो विषय होता नावंदर हॉस्पिटलच्या समोरचा, याचं टेंडर काढलेलं आहे. आता उद्या परवा 13 तारीख म्हणजे सोमवारी आमची मिटिंग आहे, त्या मिटिंग पुढे ते टेंडर मंजूर होईल. त्याच्यामुळे हे दोन्ही आश्वासन आम्ही पाळलेत. फक्त प्रोसिजरला जो वेळ लागला तेवढाच थोडासा वेळ. बाकी एकाची वर्क ऑर्डर झाली, एकाची वर्क ऑर्डर सोमवारी मंगळवारी होऊन जाईल.
साहेब, हे नगरपालिका हद्दीतले फक्त 2 रस्त्याचे झाले, पण जवळपास सगळ्या रस्त्यांना खड्डे.
साहेब, गल्ली ते दिल्ली सरकार एकाच, तुम्हाला काय अडचण काय येते ते सांगा ना.
बस स्टँडवर बापूजी
नाही, नॅशनल हायवे जाऊ दे, नगरपालिका हद्दीतले जे आहे.
नगरपालिका हद्दीतल्या सगळ्याच रस्त्यावर खूप खड्डे पडलेले साहेब.
शिवाजीनगरला जाताना, शिवाजीनगरला जाताना, शिवाजीनगरला जाताना हो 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 हो.
हा, तो ICICI बँकेच्या समोरचा ना, तो 2 वेळा रिपेअर केला, पण तिथं काय ना ते पाणी येतं, त्या जे मोठी 2-3 हॉटेल्स आहेत ना
हा,
हा, मग काहीतरी त्यांना नोटीस द्या ना साहेब.
त्यांचं पाणी जातं तिथे, वारंवार त्यांना नोटिसा दिल्या, त्यांना बोलावून सांगितलं, पण आता
हा, नोटीस देऊन काहीतरी करा. हो.
शिवाजीनगरला आम्ही चौकात एक मोठा खड्डा आहे.
जनताही कॉपरेट करत नाही, अशी अडचण.
पण आम्ही किती वेळेस निवेदन दिलं साहेब? जवळजवळ 4-5 वेळेस निवेदन दिलेले.
आम्हाला पुढचा पाऊल नका
नाही नाही
जवळजवळ चार चार
उचलायला लावू साहेब तुम्ही.
निधीचा विषय असतो, मंजुरी प्रक्रिया वगैरे असते.
नाही, तुम्ही त्याच दिवशी बोलले, टेंडर झालेलं आहे,
तुम्ही मागच्या वेळेस बी तसंच बोलले होते.
5 महिन्यापासून कोणती मंजुरी प्रक्रिया
मंजूर पण झालेलं आहे, समोर
त्याचं झालं होतं
चालू आहे
माणूस पण तुम्ही बोलावला होता.
टेंडर, आपलं आडव्या फाट्याचं टेंडर झालेलं होतं, वर्क ऑर्डर झालेली होती.
नगरपालिकेला नगरसेवकाचा नाही तर आमदाराचा तिकीट बुक करायला राहतो राहत होतो.
तर मी तुम्हाला म्हटलं वर्क ऑर्डर मी ह्या आठवड्यात देतो, तर मी ती वर्क ऑर्डर दिली.
त्या माणसाला तुम्ही बोलवलं होतं, हे पण मान्य आहे.
हो, पण तो काय झाला, त्याला डेंग्यू झाला आणि त्याचा स्वतःचं लग्न असल्यामुळे त्यानं मधला तो पिरियड घेतला, पण त्याला वर्क ऑर्डर त्या तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे वर्क ऑर्डर झाली, तर कामही सुरू केलं. आता याचं टेंडर आत्ता काढलंय 13 तारखेला, म्हणजे सोमवारी मिटिंग आहे आमची, त्याच्यात ते टेंडर मंजूर होईल.
या आंदोलनात भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, जयंत आव्हाड, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष सचिन गोळेसर, शहराध्यक्ष विनोद आंबोले, उपाध्यक्ष दत्ता गोसावी, महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, उपाध्यक्ष पली काळे, रोहिणी कुरणे, दर्शन भालेराव, सुनील पाबळे, सुनीता काळोखे, जयश्री बोराडे, दीपाली लोणारे, सखुबाई लोंढे, मुकुंद खर्जे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व पदाधिकारी, आमचे ज्येष्ठ नेते सन्माननीय जयंतबाबू आव्हाड आणि या ठिकाणी आपणा सर्वांसमोर उपस्थित असलेले सन्माननीय मुख्याधिकारी साहेब, ही नगरपालिकेमध्ये कोणत्या पक्षाची सत्ता आहे हे तर काही कळतच नाही, कारण टेंडरमध्ये सगळे मिलीभगत एकमेकाला या ठिकाणी सांभाळून पैशाचा कसा व्यवहार करता येईल या दृष्टिकोनातून सगळं कामकाज करतात. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी कुणी म्हणाले हे राष्ट्रवादीने केलं, कुणी म्हणाले शिवसेनेने केलं, पण हे दोघंही मिळून या ठिकाणी या नगरपालिकेचा सत्यानाश करण्याचं काम हे त्यांनी चालू केलेलं आहे. या सिन्नर नगरीमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले, इतके मोठमोठे खड्डे काही एकही रस्ता व्यवस्थित असा चालत नाही, दुचाकी त्याच्यातून व्यवस्थित जात नाही आणि जे दुचाकी स्वार हे खड्डा चुकवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करतात, परिणामी इतर नागरिकांना त्याचा त्रास सोसावा लागतो, ते घसरून पडतात, अनेक प्रकारचे आजार होतात, अनेक प्रकारच्या आजारांचा त्यांना सामना करावा लागतो. आणि त्याच्यामुळं या नगरपालिकेची ही झालेली दुर्दशा आहे. वास्तविक सिन्नर नगरपालिकेचा गवगावा हा महाराष्ट्रात झालेला आहे आणि असा असताना सुद्धा हे कार्यक्षम मुख्याधिकारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, त्यांचे हात का बांधले गेलेले हाच आम्हाला प्रश्न आहे मोठा. आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो का हे खड्डे आपण त्वरित ज्याची विल्हेवाट लावावी. आम्ही खूप छोटे काम सांगतोय, आम्ही एखादा रस्ता करायला सांगत नाही, आम्ही एखादा तुम्हाला या ठिकाणी एखादा प्रकल्प करायला सांगत नाही. हे सगळे या ज्या गोष्टी, या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही तुम्हाला करायला सांगतोय, ज्या तुमच्या सहजपणे हातात आहे. एका गल्लीची जरी घरपट्टी वसूल केली तुम्ही तरी हे सहजपणे हे काम होऊ शकतं. इतकं सोपं काम मुख्याधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि आता त्यांनी या ठिकाणी आमच्या समेत आमच्या शिष्टमंडळाला त्यांनी 15 दिवसात हे खड्डे बुजवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो का आपण हे आश्वासन जरूर पाळाल. कोणाचं काय याच्यापेक्षा नागरिकांची नगरपालिका ही आपण लक्षात घ्यावी, हीच त्यांना विनंती करतो.
नमस्कार.
सिन्नर तालुक्यातील जे छोट्या छोट्या रस्त्यांना मोठे मोठे खड्डे पडले आहेत, त्यावेळेला आम्ही 2 महिने झाले त्यांना निवेदन देऊन, तरी त्याची प्रतीक्षा त्यांनी 1 महिन्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्या 1 महिन्याच्या आश्वासनामध्ये 2 महिने निघून गेले आहेत. आम्ही दुसऱ्यांदा पण त्यांच्याकडे आलेलो आहे, मीटिंग पण झाली आहे, त्यांनी काही त्याच्यावर म्हणजे काम केलंच नाही आहे. त्यासाठी आम्ही आज मोर्चा काढला, खड्डे बुजवले छोटे मोठे काय असतील थोडेफार तर ते पण बुजवण्यात आले आणि त्यांनी आता सहनशक्तीचा अंत पाहू नये यापेक्षाही कठोर आंदोलन करण्यात येईल आणि त्यांनी लवकरात लवकर जे काम 15 दिवसाची मुदत दिली आहे ती 15 दिवसाच्या मुदतीच्या आत त्यांनी शब्द पाळावा, नाही तर अन्यथा याच्यानंतर या कठोर आंदोलन करण्यात येईल.
आज सकाळी 11 वाजता सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली नाशिक वेशीपासून नगरपालिकेपर्यंत रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं आंदोलन करण्यात आलं. या संपूर्ण सिन्नर शहरातल्या वेगवेगळ्या रस्त्यांना मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे नागरिकांना विशेषतः दुचाकी स्वारांना प्रचंड त्रास होतो. अनेकांचे हातपाय मोडले, अनेकांच्या मणक्याला त्रास सुरू झाला आणि म्हणून ही अतिशय गंभीर बाब नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या लक्षात आणून द्यावी यासाठी आजचं आंदोलन करण्यात आलं. येताना रस्त्यातल्या वेगवेगळ्या खड्ड्यांना नावं सुद्धा देण्यात आली. नगरसेवक खड्डा, नगरसेविका खड्डा, नगराध्यक्ष खड्डा, उपनगराध्यक्ष खड्डा, आमदार खड्डा, मुख्याधिकारी खड्डा अशी वेगवेगळी नावं आम्ही या रस्त्यात येणाऱ्या अनेक खड्ड्यांना दिली. आमची अपेक्षा या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून हीच आहे की त्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे येणाऱ्या 15 दिवसांमध्ये शहरातल्या सगळ्या रस्त्यातले खड्डे बुजवले पाहिजे, जेणेकरून शहरातल्या जनतेचा प्रवास सुखकर होईल. धन्यवाद.
नवरात्रात तुम्हाला जे आश्वासन माझ्या मार्फत देण्यात आलं होतं त्या अनुषंगानं आडव्या फाट्याचा जो खड्डे बुजवायची वर्क ऑर्डर गेल्या 15 दिवसापूर्वीच झालेली आहे, तर ते काम आज काही प्रमाणात सुरू झालेलं आहे. नावंदर हॉस्पिटलच्या समोरचा जो रोड आहे 14 चौक वाड्यातला, त्याचाही टेंडर झालेला आहे आणि 13 तारखेला ते सभेपुढे मंजूर होईल. ते काम मंजूर झाले की लगेच सुरू करण्याची आम्ही कारवाई करू. खड्ड्यांच्या संदर्भात आपल्या मागणीप्रमाणे आम्ही जरूर तो सर्वे करू. जिथे मोठमोठे खड्डे आहेत आणि जे अत्यावश्यक अर्जंटमध्ये बुजवणं आवश्यक आहे तर ते आम्ही निश्चितपणे बुजवून देऊ, कारण खड्डा असणं हे काही अपेक्षित नाही आणि लोकांना त्रास होणं ही काही म्हणजे भूषणावह बाब नाही. परंतु आम्ही आमच्या विभागामार्फत सर्वे करू आणि मोठमोठे खड्डे जे बुजवणं तात्काळ आवश्यक आहे ते आम्ही तुम्हाला पुढच्या 15-20 दिवसात नक्कीच बुजवून देऊ, याबाबत खात्री बाळगावी.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत.
आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.